महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
भिवंडी महानगरपालिकेसाठी मनसे इच्छुक उमेदवारांना AB form वाटप, निवडणुकीच्या तयारीस गती. भिवंडी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इच्छुक उमेदवारांना AB form वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात प्रभागनिहाय इच्छुकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमात मनसेच्या शहर व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उमेदवारांना अधिकृत फॉर्म देण्यात आले. निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वीच मनसेने जोरदार तयारी करत प्रभाग पातळीवर शक्ती दाखवली आहे. यावेळी मार्गदर्शन करताना नेत्यांनी सांगितले की ही वेळ आहे भिवंडीच्या विकासासाठी मनसेचा खांदा मजबूत करण्याची. कार्यकर्त्यांनी मैदानात उतरून कामाला लागावे. या उपक्रमामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून निवडणुकीसाठी मनसे सज्ज झाल्याचे स्पष्ट झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
2026ची निवडणूक भिवंडीसाठी अतिशय महत्वाची ठरणार आहे, कारण या ठिकाणी मनसे असेल किंवा उद्धव ठाकरे गट असेल, या ठिकाणी ही जागा युती करून लढवत आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर मोठा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळणार आहे या निवडणुकीत.
आज भिवंडी महानगरपालिका 2025-26च्या निवडणुकीसाठी 90 जागा आहेत. 90 जागांपैकी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षासाठी 10 जागा ची बोलणीमधनं तडा सुटलेला आहे. अजून चर्चा चालू आहे जागांसाठी. अजून 30 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, 2 तारखेपर्यंत माघारी आहे. तर अजून ह्या 2 दिवसामध्ये 2-4 जागा वाढू शकतात मनसे पक्षाकडनं आणि ह्या युतीमार्फत सर्व उमेदवार विजयी होतील एवढा आम्हाला आज इथं खात्रीशीर वाटते, कारण की या सरकारला खूप लोक कंटाळलेले आहेत. भिवंडीची परिस्थिती जर बघायला गेली आजच्या घडीला तर तुम्ही रस्ते, गटारी, पाण्याची समस्या आणि हे सुशील आवटे जो आहे छोटासा कार्यकर्ता, तो छोटासा कार्यकर्ता गल्ली गुच्चीमध्ये फिरतो, तो गल्लीमध्ये पाणी मिळत नाही भिवंडी सारख्या ठिकाणी. भिवंडी महानगरपालिकेला पाण्याचा तुटवडा आहे, 2-2 दिवसांनी पाणी येतो. एवढी खराब परिस्थिती असल्यामुळे आज एवढे वर्ष सत्ताधारी पक्ष आहेत आणि या सर्व सत्ताधारी पक्षांचा भिवंडीमध्ये कुठल्याच प्रकारे चांगला काम नसल्यामुळे आज भविष्यामध्ये लोक नवीन पर्याय शोधतायत आणि आज ही ठाकरे कुटुंबाची युती झालेली आहे. आणि या युतीच्या मागे खूप लोकांच्या आशा आहेत का ठाकरे कुटुंब एक मराठी माणूस त्याला न्याय मिळू शकतो, अन्याय त्याच्यावर होऊ शकत नाही आणि या भिवंडीची परिस्थिती कोणतरी बदलू शकतो, तो ठाकरे कुटुंब बदलू शकतो. या विश्वासाने आमचे सर्व उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.